आज आपण दिवाळी फराळामध्ये दोन किलो मैद्याची मस्त अशी खूप लेयर्स आलेली आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण दिवाळी फराळामध्ये इथे दोन किलो मैद्याची शंकरपाळी बनवणार आहोत. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम सोप्या पद्धतीने खूप छान अशी खुसखुशीत आपण शंकरपाळी तयार केली. अजिबात कडक होत नाही, तेलामध्ये विरघळत नाही आणि पद्धत देखील खूप सोपी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईकसुद्धा करा. तर आता आपण सगळ्यात अगोदर इथे एक किलो मैदा घेणार आहे. तर दोन किलो मैद्याची आपण शंकरपाळी बनवणार आहे. सुरुवातीला इथे मी तुम्हाला एक किलोचं माप परफेक्ट प्रमाणामध्ये मोजून सांगणार आहे. आता एक किलो मैदा आपला मोजलेला तर आहे वजनी प्रमाणामध्ये, मी चाळून सुद्धा तो घेतलेला आहे, पण कपाच्या प्रमाणामध्ये सुद्धा आपण मोजून घेऊया. तर संपूर्ण सात कप आपले इथे भरलेले आहेत. तर बघा हलकेसे पोकळ आपण दाबून घेतले, सात कप आपले इथे संपूर्ण मैद्याचे भरलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मिश्रण घालून घ्यायचे. तर मिश्रण तयार करून घ्यायचं. एक पातेलं घेतलं, याच्यामध्ये आपण एक कप साखर घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचे. तर दूध इथे मी अगोदर तापवून घेतलेलं आहे. कच्चं दूध घालू नका, त्याचा वास येतो. तापवून घ्यायचं. छान अशी दुधाला साई आलेली आहे असं मी तापून ठेवलेलं आहे. आणि आपण जेवढी साखर घेतली तेवढंच एक कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर बघा एक कप दूध या साखरेमध्ये मी घालून घेतलं. आता तूपसुद्धा आपल्याला एक कपच घ्यायचं आहे. तर विरघळून घेतलेलं तूप आहे. घट्ट तूप जर घेतलं तर अंदाज चुकतो आणि तुपाचं प्रमाण जास्त होतं. त्याच्यासाठी तूप आपल्याला विरघळून मग कप भरून घ्यायचं आहे, म्हणजे अंदाज येतो. आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवलं, गॅस कमी ठेवायचा आहे आणि फक्त आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची. जास्त वेळ आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाही किंवा दुधाला उकळीसुद्धा आणायची नाही. फक्त आपल्याला याच्यामधली साखर विरघळली पाहिजे. आता चमच्याने आपण बघा असं एक दोन मिनिटासाठी असं सतत हलवत राहिलो आणि साखर मी वा बारीक वापरलेली त्याच्यामुळे पटकन विरघळली. जाड साखर जर असेल तर थोडासा वेळ लागतो. तर बघा आता गॅस मी बंद केलाय. मैद्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेतलंय. कुठलाही गोडाचा पदार्थ असला तर चवीप्रमाणे अगदी थोडंसं का होईना मीठ घालायचं, म्हणजे पदार्थाला खूप छान अशी चव येते. मैद्यामध्ये आपण मीठ एकत्र करून घेतलं. आता आपण हे पातेलं गॅसवरतून खाली घेतलेलं आहे. आता आपण एक दोन मिनिटासाठी चमच्याने याच्यामधली गरम वाफ जी आहे ती अशा पद्धतीने हलवून काढून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे. आता बघा मी असं दोन मिनिटं सतत हलवत राहिले, छान असं हे कोमट झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता तूप घालून घ्यायचे. तर संपूर्ण एक कप तूप इथे आपण या दुधाच्या मिश्रणामध्ये घालून घेतलं. पुन्हा एकदा तळापासून छान असं ढवळून घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवा. एकदम खुसखुशीत खूप पदर सुटलेली शंकरपाळी तयार होते. अजिबात कडक होत नाही, तेलामध्ये विरघळत सुद्धा नाही. आता हे मिश्रण आपल्याला मैद्यावरती घालायचं आहे आणि चमच्याने आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. पातेल्याला मी पातेलं मी हाताने पकडलेलं आहे, अजिबात जास्त कडकडीत असं नाही आहे, पण सुरुवातीला आपण चमच्याने एकत्र करून घेऊया. संपूर्ण मिश्रण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. अगदी योग्य प्रमाणामध्ये हे मिश्रण आपलं तयार झालंय. अजिबात याच्या व्यतिरिक्त आपल्याला दूध घालावं लागत नाही किंवा मग तूप घालावं लागत नाही. एवढं घालून घेतलं की छान असा घट्टसर आपला याचा उंडा तयार होणार आहे. संपूर्ण मिश्रण आता बघा तुम्ही मी मैद्यावरती घालून घेतलं. आता हे छान असं मी मळून घेणार आहे.
तर बघा आता हे छान असं आपण घट्टसर मळून घेऊया. याच्यामध्ये अजिबात आपण पुन्हा दुधाचा वापर केला नाही किंवा तुपाचा सुद्धा वापर केला नाही आणि अशा पद्धतीने आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. बघा हे एकदम चपातीच्या पिठासारखं अगदी मऊसूत असं होत नाही, याच्यावरती थोडेफार क्रॅक असे राहतात. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने सेम दुसरा उंडासुद्धा मी मळून घेतला. दोन आपण इथे उंडे अशा पद्धतीने तयार करून घेतले एक एक किलोचे आणि सेम त्याच प्रमाणामध्ये मी दुसरं एक किलोचं पीठसुद्धा मळून घेतलं. दोन किलो मैद्याचे इथे मी छान असे शंकरपाळे बनवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने पीठ आपलं मळून झालंय. आता आपल्याला याच्यामधून एक गोळा घ्यायचा, बाकीचं पीठ जे आहे ते आपल्याला ओल्या कपड्याने छान असं झाकून ठेवायचं आहे, ते जास्त लगेच कडक होऊ शकतं. आणि बघा अशा पद्धतीने पोळपोटावरती आता हाताने आपल्याला असा थोडासा एकसारखा उंडा हा तयार करून घ्यायचा आहे. याला साईडने चिरा जातात, तर आपण याच्यामध्ये तुपाचं प्रमाण घातलेलं आहे, त्याच्यामुळे हे अगदी एकजीव होत नाही. तर बघा अशा पद्धतीने काहीच हरकत नाही, आपण असंच आता याच्या शंकरपाळ्या बनवून घेऊया. हे पीठ असंच राहतं शंकरपाळ्याचं, जास्त असं एकजीव होत नाही. तर बघा आता मी छान असं हे लाटून घेणार आहे. मध्यम आकाराची एक पोळी लाटून घेऊया, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, थोड्याशा प्रमाणामध्ये मध्यम आकाराची आपण आता याची पोळी लाटून घेऊया. आणि ज्या चिरा आहे त्या साईडला जातात ते आपण कटच करून घेणार आहे. तर बघा आता अशा पद्धतीने मी याची एक पोळी लाटून घेतली. संपूर्ण चिरा ज्या आहे त्या कडेला गेलेल्या आहेत त्या आपण आता कट करून घेऊया. तर छान अशी मध्यम आकाराची ही पोळी मी लाटून घेतली. आता आपण या साईडच्या चिरा ज्या गेलेल्या आहेत हे अशा पद्धतीने कट करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण साईड कट करून घेतली की छान असं आपल्याला शंकरपाळ्या कट करता येतील. मध्ये अजिबात कुठेही अशा चिरा गेलेल्या नाहीयेत. आणि असंच पीठ आपल्याला बनवून घ्यायचं म्हणजे शंकरपाळी आपली छान अशी खुसखुशीत तयार होते. अगदी मऊसूत जर तुम्ही याच्यामध्ये खूप जास्त असं दूध घालत बसला किंवा पाणी घालत बसला ना, अगदी मऊसूत करण्याचा प्रयत्न केला तर हे पीठ मऊसूत होत नाही आणि मग त्या शंकरपाळ्या तुमच्या कडक होतील, त्या अशा खुसखुशीत होणार नाहीत. तर बघा आता आपण शंकरपाळ्या हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला जशा आकारामध्ये आवडतात तशा आकारामध्ये कट करून घ्यायच्या. तर बघा मी अशा पद्धतीने आता कट करून घेणार आहे. मस्त शंकरपाळ्या तयार होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान अशा खुसखुशीत, अजिबात कडक झाल्या नाही, तेलामध्ये विरघळल्यासुद्धा नाही. तर बघा आता अशा पद्धतीने इथे मी शंकरपाळ्या कट करून घेतल्यात. अशा पद्धतीने जाडीची आपण ही शंकरपाळी कट करून घेतली. खूप जास्त पातळ करू नका, मग ती कडक होते, किंवा अगदी जाडही ठेवायची नाही, मध्यम स्वरूपाची आपण ही पोळी लाटून घेतली. आणि अशा पद्धतीने इथे मी या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या आणि कट करून घेतल्यात. एक ताटामध्ये काढून घेतल्या. मी तुम्हाला जवळून दाखवते. छान अशा आकाराच्या आपण खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही अशी शंकरपाळी कट केली की याच्याला छान असे पदर सुटतात. आता ह्याच पद्धतीने मी संपूर्ण शंकरपाळ्या ज्या आहेत ते बनवून घेणार आहे. तर आता गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल मध्यम स्वरूपाचं गरम झालं की अशा प्लेटमध्ये आपल्याला हे शंकरपाळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला सोडायला खूप सोपं जातं किंवा तुम्ही झाऱ्यावरती सुद्धा घेऊ शकता. एक एक सोडत बसायची नाही, प्लेटमध्ये घ्यायची किंवा झाऱ्यामध्ये घ्यायचं, झाऱ्या फुल भरून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा, एकमेकाला अजिबात चिकटत नाही.
तर गॅस इथे मी मध्यम ठेवला आहे, खूप कमी करायचा नाही किंवा फुल गॅस करायचा नाही. मध्यम गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. शंकरपाळ्या तळण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो. आतपर्यंत त्या छान अशा तळल्या गेल्या तरच खुसखुशीत तयार होतात. आता झाऱ्याने खालीवर असं करून घ्यायचं आणि छान असा रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. खूप जास्त लालसरसुद्धा करू नका, नंतर त्या जळाल्यासारख्या दिसतात. आता मी अगोदर काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण या शंकरपाळ्यांचा रंग ठेवलेला आहे. तेलामध्ये ज्या शेवटच्या राहतील त्यासुद्धा अगदी पटकन काढून घ्यायच्या आणि चाळणीवरतीच मी काढून घेतलेला आहे, म्हणजे जे काही थोडंफार तेल असेल ते सुद्धा निघून जातं. तर बघा अशा पद्धतीने एक बॅच इथे मी तळून घेतली आणि चाळणीमध्ये काढून घेतली. तुम्ही शंकरपाळ्या बघू शकता, खूप छान असे याचे पदर सुटलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण पुन्हा शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून घेतल्या. आता ह्यासुद्धा आपण छान अशा तळून घेऊया आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे, मध्यम गॅसवरतीच. आणि सुरुवातीला आपल्याला लगेच या हलवायच्या नाही, थोड्याशा सेट झाल्या की आज झाऱ्याने असं फक्त हलक्या हाताने आपल्याला या हलवायच्या, म्हणजे चव बाजूने व्यवस्थित असा एकसारखा रंग येतो आणि छान अशा या तळल्या जातात. तर बघा आता अशा पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये घालून घेतलेली, छान अशी तळून घेते. गॅस मी इथे मध्यमच ठेवलेला आहे, थोडासा वेळ लागतो आपल्याला या तळून घेण्यासाठी. आणि अगोदर तुम्ही बनवून ठेवल्या आणि नंतर तळल्या तरी देखील चालतात. पेपर पसरवून त्याच्यावरती जरी तुम्ही अशा पसरवून ठेवल्या, हलक्याशा सुकल्या तर काहीच फरक पडत नाही, तुम्ही नंतरसुद्धा ह्या तळू शकता. तर बघा आता अशा पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा छान अशी इथे तळून घेतली, मस्त रंग आलेला आहे. आता ह्यासुद्धा आपण तेलामधून लगेच काढून घेऊया आणि चाळणीवरती काढून घेतल्यात. बघा किती सुंदर अशी याच्यावरती जे आहे ती लेयर्स आलेले आहे, खूप खुसखुशीत अशा या झाल्यात. आणि बघा मस्त ह्याच पद्धतीने आता इथे मी संपूर्ण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या बनवून माझ्या झालेल्या आहेत. एक मोठी परात भरून आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झाल्यात आणि तुम्ही बघू शकता सगळ्या शंकरपाळ्यांना खूप छान असे भरपूर पदर सुटलेले आहेत, मस्त खुसखुशीत झाली. एकही शंकरपाळी आपली इथे तेलामध्ये विरघळलेली नाही आणि कडकसुद्धा झालेली नाही. मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता आणि मोठ्या परातीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळीला भरपूर असे पदर सुटलेले आहेत. खूप छान अशी शंकरपाळी तयार झाली. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने बनवा. आणि दोन किलो मैद्याची आपली आपली जी रोजची भाकरी बनवायची परात असते तेवढी परात भरून शंकरपाळ्या इथे दोन किलो मैद्याच्या आपल्या तयार झाल्यात. शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्हाला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहे. संपेपर्यंत अशाच खुसखुशीत या शंकरपाळ्या राहतात. तर बघा अशा पद्धतीने आपल्या दोन किलो मैद्याच्या इथे शंकरपाळ्या तयार करून झालेल्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.